या कृषीप्रधान देशामध्ये आज रोहा तालुक्यातील गोफण गावातील शेतकरी सध्या प्रशासन आणि जेएसडब्ल्यू साळाव कंपनीच्या दबावाला बळी पडले असल्याचं दिसून येत आहे. त्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर कोणतीही कायदेशीर मालकी हक्क नसतानाही रस्ते आणि बांधकाम विभाग आणि कंपनीच्या अधिकाऱ्यांनी आपल्या ताकदीच्या जोरावर त्यांचा आवाज दाबण्यास सुरुवात केली आहे. स्थानिक शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार या जमिनी आजही त्यांच्या नावावर असून बांधकाम विभागाचा कोणताही उल्लेख नाहीये. मात्र पैसे आणि प्रशासनाच्या मदतीनं कंपनीनं बळजबरीनं या जमिनीवर आपली मालकी प्रस्थापित करण्याचा प्रयत्न सुरू केला. या परिस्थितीला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्ताची भीती दाखवण्यात येत आहे. शेतकरी या देशाचा राजा म्हटला जातो, म्हणून इथे तर प्रशासन आणि उद्योजक वरचढ चढताना दिसून येत आहेत. त्यामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांना साथ देत नाही असं येथील शेतकऱ्यांनी म्हटलंय. या शेतकऱ्यांनी अनेक वेळा आपल्या हक्कासाठी लढा दिला असला तरी प्रशासनानं त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप आहे. आमची जमीन कोणत्या अधिकाऱ्यांनी घेतली आहे, आम्हाला आमच्या शेतजमिनीपासून वंचित करण्याचा हा डाव आहे, असं एका शेतकऱ्यानं भावनिक आवाहन केलंय. ही घटना कृषीप्रधान भारताच्या भविष्यासाठी गंभीर चिंता निर्माण करणारी आहे. शेतकऱ्यांची जमीन वाचवण्यासाठी कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने आता त्यांच्यासमोर मोठं संकट उभं राहिलंय. त्यांना विरोधात प्रशासन काही कारवाई करणार की पैसे आणि दबावाच्या जोरावर शेतकऱ्यांना त्यांच्या हक्कापासून वंचित केलं जाणार, हा प्रश्न आता सर्वांसमोर उभा आहे. यावेळी बळीराजा शेतकरी सामाजिक संस्थेचे जिल्हा अध्यक्ष रघुनाथ कडू यांनी मांडलेली वस्तुस्थिती.
जे एस डब्ल्यू काम करते याची कल्पना देखील आम्हाला नव्हती. जेव्हा अ, आमच्या या ठिकाणी कामं सुरू केली आणि डायरेक्टली तिकडनं, तेव्हा आम्हाला माहिती पडलं की हे जे एस डब्ल्यू करते की आणि कोण करते काय, यांनी शेतकऱ्यांना पूर्ण अंधारात ठेवून हे काम चालू केलेलं आहे. आणि या संदर्भात आम्ही प्रा- अ, प्रांत साहेब, तहसील, पोलीस स्टेशन, एस पी आणि जिल्हाधिकारी यांना सुद्धा कळवलेलं आहे. हा ज्या वेळेस रस्ता रुंद व्हायचा होता त्यावेळी आम्ही स्वतः दोन हजार तेवीसला आणि दोन हजार बावीस तेवीसला सचिवालय सचिवालय यांच्याकडे अर्ज केला, मंत्र मंत्रालयात अर्ज केला, त्याच्यानंतर बांधकाम व रस्ते विभागाकडे अर्ज केला. तो प्रकरण आमचा चालू आहे. आणि ही हा जो त्यांनी पाईपलाईनचा जो काही अ, हे चालू केला त्यावेळेस आम्ही त्यांना विचारलं असता ते म्हणाले की आम्हाला तुम्हाला विचारण्याची गरज नाही, आम्ही पीडब्ल्यूडी कडे काय जे आमचं आहे ते त्यांना पाठवलेलं आहे. म्हणून आम्ही पीडब्ल्यूडी वाल्यां पीडब्ल्यूडीचे उप अभियंता आहेत बागुल साहेब यांना विचारणा केली असता ते म्हणाले की आम्ही त्यांना तशी सूचना दिलेली आहे की प्रत्येक संबंधित शेतकऱ्याला तुम्ही अ, स- विश्वासात घ्या आणि तुमचं काम चालू ठेवा. इथे अ, कुठल्याही गोष्टीची अशी काही तक्रार होईल, हे होईल, हे जिम्मेदारी तुमची आहे. तर ही मजोर कंपनी जी J S W D J S W S कंपनीची आहे, मुजोर कंपनी आहे, द- दंडीलशाहीने धाकधपटशाहीने आमच्या जागेतना बेधडक पाईपलाईन घेऊन जात आहे आणि आम्ही रोखतोय तर वर पोलीस प्रोटेक्ट त्यांनी मागवलेला आहे. हा पोलीस प्रोटेक्ट केवळ आम्हाला दडपशाहीमध्ये आणि आम्हाला आमच्यावर अन्यायकारक हा पवित्रा त्यांनी उचललेला आहे. त्यांच्याकडे आम, आमच्या प्रश्नाला उत्तर देण्यासारखं काय काहीच नाहीये. त्यांच्याकडे आमच्या प्रश्नाला उत्तर देण्यासारखं काही नाहीये. म्हणून हे हुकुमशाहीने ही कार्यपद्धती त्यांनी चालू केलेली आहे. आणि हा बरेच दिवस आम्ही हा काम त्यांना सांगितलं की बाबा तुमच्याकडे काय पेपर्स आहेत, काय ऑर्डर आहे ते तुम्ही दाखवा आणि तुमचं काम चालू ठेवा. आम्हाला विकास कामाला विरोध नाही आहे. शेवटी महाराष्ट्रातल्या कंपन्या बाहेर जात आहेत, पण शेतकऱ्यांची पण नुकसान करून चालणार नाहीये ना. आज ही जागा अधिग्रहण केलेली आहे, त्या अधिग्रहण केलेल्या जागेचं पेमेंट सुद्धा आज आम्हाला मिळालं नाहीये. आणि या ठिकाणी भौगोलिक परिस्थिती अशी आहे की गुंठावरी जागा प्रत्येकाची आहे. मग जर एका एका क्षेत्रात जर दहा दहा गुंठ जागा एखाद्याची एका शेतकऱ्याची गेली आणि पाऊण एकर जर त्याची मुळात जमीन असेल, त्यात दोन तीन भाव असेल, तर त्याला प्रत्यक्षात वाट्याला किती येणार? म्हणून तर आम्ही त्यांना सांगत आलेलो आहोत की कमीत कमी त्या जागेचा मोबदला आम्हा शेतकऱ्यांना मिळावा. तोही आम्हाला ते तर सोडाच, पण कुठले कागद, कुठले ऑर्डर, कुठलं काहीच आम्हाला न दाखवता या लोकांनी धटाईने आणि दादागिरीच्या बळावर ही जी काय कामाची ही जी पद्धत चालू केलेली आहे ती केवळ पैसे दाबून शासनाकडे ऑर्डर घेऊन एस आर पी मागवलेली आहे. आज हे साहेब बघा, ह्या दोन दोन गाड्या बघा, ह्या तिकडे एस आर पीच्या त्यांनी थांबवलेल्या आहेत. या एस आर पीच्या गाड्या आमच्याकडे, आम्ही आम्ही स्वतः सहा भाऊ आहोत, आम्ही स्वतः सहा भाऊ आहोत. सहा भावांना आम्हाला प्रत्येकाला अर्धा अर्धा एकर जागा वाटायला नाही आहे. आणि ह्या रस्त्यामध्ये जर दहा दहा गुंठ जागा जर गेली तर.